नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रामनवमी हा चैत्र महिन्यातील शुद्ध नवमी हा दिवस म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस. मित्रांनो, श्री रामनवमीला श्रीराम जय राम जय जय राम हा नामजप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीरामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. या आदर्श देवतेची आपल्याला सदैव आठवण राहावी. तो आदर्श आणि त्यांच्यातील गुण आपण काही अंशी तरी आपल्यात उतरावेत म्हणून हे राम जन्माचे निमित्त. रामनवमी म्हणजेच राम जन्माच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. या दिवशी श्रीरामाचे व्रतही केले जाते. हे व्रत केल्याने सर्व व्रते केल्याचे फळ मिळते, तसेच सर्व पापांचे शालन होऊन अंती उत्तम लोकाची प्राप्ती होते असे सांगितले आहे. मित्रांनो, व्रताच्या एक दिवस अगोदर सकाळीच लवकर स्नान आटपून श्रीरामाचे नामस्मरण करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच चैत्र शुक्ल नवमीला ब्रह्ममुहूर्तावर उठून घर स्वच्छ करावे आणि आपले दैनंदिन कार्यक्रम लवकर उरकून घ्यावेत. त्यानंतर गोमूत्र शुद्ध पाणी घरात शिंपडून घर पवित्र करावे. यानंतर देवपूजा करून व्रताचा संकल्प करावा. काम, क्रोध, लाभ आणि मोहापासून अलिप्त होऊन हे व्रत करावे. या दिवशी संपूर्ण 8 प्रहर उपवास ठेवला पाहिजे. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्र, पाठ, हवन करून राम जन्मोत्सव साजरा करावा. तसेच या दिवशी रामायण वाचणे आवश्यक आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. प्रभू श्री रामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करावे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला पारायण करून व्रत सोडावे. गरीब आणि ब्राह्मणांना दान करून त्यांना जेवू घालावे. मित्रांनो, रामनवमी हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा 3 प्रकारचे आहे. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ प्राप्त होते. म्हणूनच मित्रांनो, श्री प्रभू रामचंद्रांची कृपा प्राप्त करण्यासाठी रामनवमीचे व्रत अवश्य करावे. मित्रांनो, रामनवमी संपूर्ण पूजाविधी, शुभ मुहूर्त, रामनवमी का आणि कशी साजरी करावी याविषयीचा सविस्तर व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.